नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस तब्बल शंभर वर्षानंतर अक्षय तृतीयेला बनतोय गजकेसरी योग. या तीन राशींचं भाग्य सोन्यासारखं उजळणार, होणार अचानक धनाचा लाभ. याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण बघा. यावर्षी अक्षय तृतीया दहा मे रोजी साजरी होणार आहे. यावर्षी अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग तयार होणार आहे. हा राजयोग गुरु आणि चंद्र एकत्र आल्याने तयार होईल. या योगामुळे काही राशींचं भाग्य हे चमकणार आहे आणि याच राशींविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. आता या भाग्यशाली राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. एक, मेष रास. गजकेसरी राजयोग तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकतो, कारण तुमच्या कुंडलीतील धन आणि वाणी घरावर हा राजयोग तयार होणार आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळेल. तसेच परदेशातून व्यवसाय करणाऱ्यांना यशाच्या अनेक अद्भुत संधी उपलब्ध होतील. या राशीच्या लोकांना चांगले पैसे मिळतील आणि या काळात तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. तसेच यावेळी तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढेल. तुमच्या बोलण्यावर लोक प्रभावित होतील आणि तुमचा सर्कल वाढेल. या नंतरची रास कर्क रास. गज केसरी राजयोगाच्या निर्मितीमुळे कर्क राशीच्या लोकांना चांगले दिवस येऊ शकतात, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या नवव्या घरात तयार होणार आहे. त्यामुळे तुमची प्रलंबित कामं यावेळी पूर्ण होतील. तसेच तुम्हाला तुमच्या करिअरशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील आणि तुमची आर्थिक स्थितीही खूप चांगली असेल. या काळात तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तुमचा देश विदेशात प्रवास होऊ शकतो. हा कालावधी विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतो. पुढची रास सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी देखील गजकेसरी राजयोग फायदेशीर ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या राशीतून दहाव्या घरात तयार होणार आहे. त्यामुळे या काळात नोकरी आणि व्यवसायात विशेष प्रगती होऊ शकते. तुम्ही करिअरमध्ये चांगली कामगिरी करू शकाल आणि अनेक अद्भुत संधी तुमच्या वाट्याला येतील. तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी वाढेल.
नोकरीच्या शोधात असलेल्यांना नवीन नोकरी मिळू शकते. या काळात व्यावसायिकांना चांगला नफा होऊ शकतो. त्यांच्या व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा.